महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. विरसनी येथे कार्तिकी एकादशी निमित्त पालखी सोहळा संपन्न. तीन ऑक्टोबर रोजी विरसनी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड येथे श्री संत साधू महाराज यांचा दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कार्तिक एकादशी द्वादशी असा भक्तिमय सोहळा दोनशे वर्षापासून चालत आलेला आहे. श्री संत साधू महाराज यांचा जन्म तुपतेवार कुळात हिमायतनगर येथे झाला. त्यांनी महादेवाची एकनिष्ठेने भक्ती केली. थोर संत होऊन गेले, समाधी घेतली व हिमायतनगर तालुक्यातील विरसनी हे श्रद्धास्थान बनले. गावकऱ्यांचे सुद्धा श्रद्धास्थान आहे व पंचक्रोशीतून सर्व भक्तजन विरसनी येथे येतात. कार्तिकी एकादशी द्वादशी हा कार्यक्रम व दहीहंडीचा कालचा कार्यक्रम व पालखी सोहळा संपूर्ण गावात भजनाच्या वाजंत्री वाजवत मिरवणूक संपूर्ण गावात फिरून मंदिराकडे येते. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व गावकरी मंडळी, पुरुष मंडळी, महिला मंडळी सर्व उपस्थित राहतात व अन्नदान कार्यक्रम सुद्धा होत आहे. हा कार्यक्रम दोन तीन दिवसाचा असतो. कीर्तन, भजन सर्व भक्तिमय रंगून जातात.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.